अहमदाबादमधील निर्माणाधीन साबरमती बुलेट ट्रेन स्टेशनला आग लागली. ही आगीची घटना शनिवारी सकाळी घडली. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही आग सकाळी साडेसहा वाजता लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या चौदा गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. अहमदाबादमध्ये साबरमती बुलेट ट्रेनच्या स्टेशनचं बांधकाम सुरू आहे. आगीच्या घटनेनंतर अग्निशमन दलाने दोन तासात आग आटोक्यात आणली. याबाबत मिळालेली माहिती अशी की साबरमती बुलेट ट्रेन स्टेशनला सकाळी साडेसहा वाजता आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या चौदा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. दोन तासात अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवल्याची माहिती अग्निशमन विभागाने दिली. साबरमती बुलेट ट्रेन स्टेशनला लागलेल्या आगीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. यात स्टेशनचा एक भाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचं दिसून येत आहे. National high speed rail corporation लिमिटेडकडून या घटनेची माहिती देण्यात आली आहे. बांधकाम सुरू असलेल्या स्टेशनच्या छताच्या शटरिंगला आग लागली. वेल्डिंग स्पार्कमुळे आग लागली असावी असा अंदाज आहे. सुदैवाने यात कोणी जखमी झालेलं नाही.